नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी अगदी अस्सल गावाकडच्या पद्धतीने भरल्या वांग्याची भाजी केलेली आहे. त्याचा जो रस्सा असतो तो रस्सा थोडासा घट्टसर असतो, चवीला खूप छान आणि मस्त लागते भरल्या वांग्याची भाजी. चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. गावाकडची पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे 2 कांदे मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले. आता चूल जर असेल तर चुलीमध्ये भाजून घ्या. 3 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याऐवजी डाळ घेऊ शकता किंवा फुटाणेही घेऊ शकता तुम्ही. अर्धी वाटी खोबरं घेतलं आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले. आता हे तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. 2 चमचे धने घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 15-20 पाकळ्या लसणाच्या घेतल्या. आता हा मसाला भाजून घ्यायचा. तवा गरम झाला की त्यामध्ये खोबरं टाकून देते आणि थोडंसं तेल टाकून घेते. आता हे खोबरं मिडियम गॅसवरती छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं. जास्त जाळायचं वगैरे नाही, नाहीतर भाजी कडसर लागेल. सतत हलवत राहायचं. खोबऱ्याचा किस जर घेतला असेल तर तो मात्र लवकर भाजला जातो. हे तुकडे थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे 2-3 मिनटं लागतात. हे बघा, असा कलर आलेला आहे, खोबरं छान असं भाजलं गेलं. आता यामध्ये जी हरभऱ्याची डाळ आहे ती डाळही टाकून घेते आणि सोबत धनेसुद्धा टाकून घेते. धने आणि हरभऱ्याची डाळ टाकून दिली की गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती खोबरं, धने, हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. आता तेल वगैरे टाकायची अजिबात आवश्यकता नाही आहे. तेल न टाकताच मी हे सर्व छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आता भाजून घेतलेला कांदा यामध्ये टाकून देते. कांदा टाकत असताना असा हातानं कुस्करून घ्यायचा, म्हणजे त्याचा प्रत्येक थर जो आहे तो वेगळा होतो आणि कांदा छान भाजला जातो. थोडंसं तेल टाकून घेते आणि मिडियम गॅसवरती कांदा 2 ते 3 मिनटं भाजून घेते. 2-3 मिनटं कांदा भाजला की त्यानंतर त्यामध्ये जो लसूण आपण निवडून घेतलेला आहे जवळपास 10 ते 15 पाकळ्या, तो सर्व लसूण टाकून देते आणि लसणासोबत पुन्हा 1 ते 1.5 मिनटं भाजून घेते. 2-3 मिनटं कांदा लसूण छान भाजला गेला की नंतर गॅस बंद करून टाकते. सर्व मसाला प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, तो थंड झाला. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेते. पाणी न टाकता मी हरभऱ्याची डाळ, धने आणि खोबरं वाटून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये जो भाजलेला कांदा, लसूण आणि कोथिंबीर आहे ती टाकून देते आणि हे सुद्धा पाणी न टाकता वाटून घेते. पाण्याचा एकही थेंब नाही टाकला. हे बघा, पाणी न टाकता मी असा मसाला वाटून घेतला. आता तुम्हाला जर असे शक्य झाले नाही पाणी न टाकता तर पाणी थोडंसं वापरू शकता, पण फार असे जास्त पाणी नाही वापरायचे आणि पतला हा मसाला करायचा नाही. थोडंसं पाणी टाकून वाटून घ्या. वाटून घेतलेला मसाला मी प्लेटमध्ये काढून घेतला. अर्ध्याला कमी एकीकडं केला आणि अर्ध्याला थोडासा जास्त एकीकडं करून घेतला. जो छोटासा चमचा आहे मसाल्याच्या डब्यातील त्याने 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घेतली. आता यातलाच थोडासा अर्धा चमचा, म्हणजे हा जो छोटासा चमचा आहे त्याने अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चिमूटभर हळद ह्या जो अर्ध्याला कमी आपण मसाला घेतलेला आहे त्यात टाकून देते. तो आता मिक्स करून घ्यायचा, पण यामध्ये मीठ टाकून घेते. 2-3 चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही आहे मसाल्यापुरतंच. ते छान असं मिक्स करून घेतलं. आता मिक्स केलेला मसाला जे वांगे चिरून घेतलेले त्या वांग्यात भरायचा आहे. मी हे बघा 5 वांगे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्याला अशा कट मारून घेतला, वरतून कट मारलेला आहे प्लसच्या आकारामधला. त्यामध्ये जो मसाला आपण मीठ तिखट टाकून तयार केलेला आहे तो मसाला असा भरून द्यायचा आतमध्ये मस्त.
दाबून दाबून भरायचा, म्हणजे वांग्याची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. जेवढे वांगे घेतले होते ते त्यामध्ये हा सर्व मसाला दाबून दाबून प्रेस करून भरून घेतला. आता भाजीला फोडणी देऊ. फोडणीसाठी जास्त तेल घेणार नाही आहे मी, कारण जास्त तर्रीदारी भाजी करायची नाही आपल्याला. 3 पळ्या तेल घेतले की तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून दिली. ती परतून घेतली की त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला आणि हळद जी उरलेली होती ती टाकून दिली. तिखट मी 2 चमचे घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. काही सेकंद हे परतून घेतले की जे काळे वाटण वाटून घेतलेले होते ते टाकून द्यायचे. बिना तिखट मिठाचे वाटण आहे, आपण तिखट मीठ हळद कालवलेले वांग्यामध्ये भरून घेतले होते. 2-1 मिनिटामध्ये काळं वाटण चांगलं परतवलं गेलं, पण पूर्णपणे परतवलं गेलेलं नाही, अजून याला बरंच परतवायचं आहे. पण आता हे उरलेलं आपण वांग्यासोबत परतवणार आहोत. मसाला भरून घेतलेले वांगे परतवलेल्या मसाल्यामध्ये टाकून दिले की छान असे मिक्स करून घ्यायचे आणि परतवून घ्यायचे, कारण वांगे परतवले गेले पाहिजे आणि वांग्यामध्ये जो मसाला भरलेला आहे तोही छान परतवला गेला पाहिजे यासोबत. आता हे छान मिक्स करून घेतलं 2-1 मिनटं की त्यानंतर यात पाणी टाकून द्यायचं. प्लेटमध्ये मी पाणी घेतलं, ते पाणी यात टाकून दिलं. आता या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ, कारण खाली लागणार नाही असं थोडंसं पाणी टाकून घेतलं की भाजीला जेवढे मीठ लागते तेवढे मीठ आत्ताच टाकून घेतले. यामध्ये मिठात आता हे वांगे आणि हा मसाला छान मिक्स करून घेते आणि परतून घेते. मिठामुळे याला पाणी सुटते, वांग्याला असे डाग पडायला लागले, आतमधला मसालाही परतवला गेला आणि हा वरचा मसालाही छान परतवला गेलेला आहे. आता याला एक ते 1.5 मिनिटासाठी वाफ आणून घ्यायची. त्यासाठी यावरती झाकण ठेवून देते आणि गॅस मिडियम करून घेते. 1 ते 1.5 मिनटं झाले की झाकण काढून घेऊ. एकदम छान आणि मस्त सुगंध येऊ लागला मसाल्याचा. वांगेही छान असे परतवले गेलेले आहे. आता खाली लागायला लागले. आता जास्त जळू नये मसाला. आता यामध्ये पाणी टाकून द्यायचे त्यासाठी, कारण एकदम छान आणि मस्त वांगेही परतवले गेले आणि मसालाही छान परतवला गेला. पाणी डायरेक्ट टाकायचे नाही, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा जी प्लेट आहे त्यात टाकून घेतले आणि टाकून दिले, म्हणजे मसालाही वायाला जात नाही आणि छान अशी भाजी तयार होते. यामध्ये पाणी टाकून दिले, मी एवढी घट्टही केलेली आहे. आता शिजण्यासाठी पाणी लागेल. हे जे बघू शकता तुम्ही, हे घट्टसर झालेली एवढी. तर आता शिजल्यानंतर आणखीन घट्ट होईल, कारण वांगे अजून शिजायचे बाकी आहे, फक्त थोडेसे आपण परतून घेतलेले आहे. आता याला एक उकळी येऊ देऊ. 3-1 मिनटं झाले, भाजीला छान अशी उकळी आली. रसा थोडासा किंचित घट्टसर झालेला आहे, पण वांगे अजून शिजलेले नाही. वांगे छान शिजवायचे आहे, त्यासाठी आता गॅस एकदम कमी करून घेते आणि यावरती झाकण ठेवून देते. झाकण ठेवल्यानंतर 3 ते 4 मिनटं ही भाजी छान शिजून घ्यायची. 4-1 मिनटं झाले, झाकण काढून घेऊ. एकदम कमी गॅसवरती मस्त अशी अस्सल गावाकडच्या पद्धतीची गावरान अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आणि या भाजीला जास्त तर्री नसते, मी पहिलेच सांगितलेले, तेल कमी टाकलेले. आता तुम्हाला जास्त तर्री करायची असेल तर सुरुवातीलाच तेल थोडेसे शिल्लक घ्या. आता याचं देठ दाबून बघायचं, याच्या जर ती वरची स्किन राहते देठाची, ती शिजल्या गेली, मऊ झाली तर वांगं एकदम छान आणि मस्त शिजल्या गेलं हे समजून घ्यायचं, कारण देठ शिजलं म्हणजे पुढचं वांगं या शिजूनच जातं, त्याला कमी वेळ लागतो. आता यावरती कोथिंबीर टाकून घेते आणि भाजी वाढून घेते. आता ही तुम्ही तांदूळाच्या भाकरीसोबत, बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, इव्हन भातासोबतही खाऊ शकता.
आवडली का मग ही अस्सल गावाकडची काळ्या रस्स्यातील भरल्या वांग्याची भाजी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अजूनही तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे ती. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.